शेवटाकडे आलो आपण कार्यक्रमाच्या. मला तो प्रश्न म्हणजे राहील म्हणून मला विचारायचं आहे, कारण की तुम्ही योगेश कदम असं बोलताना म्हणलं की तुम्ही त्यांना ज्याला सत्ता होती त्याला तुम्ही त्यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये दुसऱ्या उमेदवाराला बळ देऊन संपवण्याचा प्रयत्न केला. एका प्रकारे तुम्ही त्यांच्याविरोधात पक्षांतर्गत षडयंत्र रचलं आणि आता तुम्ही त्यांचा सूड घेताय म्हणून ही सगळी प्रकरणं तुम्ही काय विधिमंडळाच्या पटलावर मांडताय.
मी मंत्री होतो ना, पालकमंत्री, योगेश कदमना बोलवा माझ्याबरोबर, इकडे बाजूला बसवा. आणि पालकमंत्री असताना माझ्याकडे पाच आमदार होते रत्नागिरी जिल्ह्यात. सगळ्यात जास्त निधी कोणाला दिला आहे ना तो तर रेकॉर्डवरती आहे, तुम्ही तपासून बघा. रामदासभाईंच्या क्लिप्स देतो तुम्हाला, ज्याच्यात रामदासभाईंनी सांगितलं की अनिल परबने माझ्या मुलाला फार चांगला सांभाळलं, माझ्या मुलाला भरपूर निधी दिला. आणि मी निधी किती दिला ना हा रेकॉर्डवरती, हा तर काय मी आता नवीन करू शकत नाही क्रिएट. त्याच्यामुळे आता हे सगळं आफ्टर थॉट आहे माझ्यावरचे आरोप. राहिला प्रश्न, ज्या वेळेला तो गेला त्यावेळेला त्याच्या विरोधात उभा करणं हे माझं काम होतं, ते मी केलं. सुनील तटकरे महाविकास आघाडीमध्ये होते, संजय कदम त्यावेळेला महाविकास आघाडीमध्ये होते. साहजिक आहे मला त्यांना निधी देणं हे माझं कामच होतं आणि ते मला द्यायलाच पाहिजे. त्यामुळे त्याच्यात चुकीचं काय झालं? आता तो संजय कदम त्यांच्याबरोबर आहे, ते काय त्याला निधी देत नाही आहेत, देत आहेत. जो आपल्याबरोबर असतो त्याची काळजी घे.
तुम्ही त्यांना सन्मान दिला नाही, कार्यक्रमांना बऱ्याचदा तुम्ही त्यांना टाळलं, असा त्यांचा आरोप होता.
असे त्या मला हे कळत नाही, हे आरोप आज का? हे आरोप त्यावेळेला करायला पाहिजे होते ज्यावेळेला मी जर असं काही चुकीचं केलं असतं तर. हे आरोप तेव्हाच करायला पाहिजे होते ना. त्यावेळेचे व्हिडिओ आजही उपलब्ध आहेत. माझ्या बरोबरच्या कार्यक्रमांची उपस्थिती, त्याच्याबरोबरचे कार्यक्रम, हे सगळे उपस्थित, याचे सगळे रेकॉर्ड्स आहेत. पुन्हा मी दिलेला निधी, मी दिले केलेली कामं, मंडणगडसाठी दिलेला निधी, मी जर निधी मंडणगडसाठी दिला नसता तर ते निवडूनच नसते आले परत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ह्या आत्ता त्या बाजूला गेल्यावरती माझ्यावर आरोप करायचे म्हणून करतायत. माझं मत असं आहे की ज्या गोष्टीला पुरावा आहे, आता साधी गोष्ट आहे की ते सांगतायत पुरावा द्या. आता मी जे पुरावे दिलेत त्याच्यापेक्षा अजून काय पुरावे द्यायचे आहेत? म्हणजे डान्स बारमध्ये मुली नाचत होत्या याचं शूटिंग झालंय, पंचनाम्याचं शूटिंग झालंय, पंचनामा झालाय, पंचनाम्यामध्ये किती लोक पकडलेत त्यांची नावं आहेत, त्यांचे ॲड्रेस आहेत, बावीस बारबाला पकडल्या त्यांचे ॲड्रेस आहेत, त्यांची नावं आहेत, बावीस गिरायकं पकडली त्यांची नावं आहेत, पैसे किती उडवले गेले, जे पैसे रिकवर झाले ते पैसे लिहिलेले आहेत, किती पैसे इकडे पकडले गेले ते आहेत, व्हिडिओ शूटिंग आहे. ह्याच्यापेक्षा अजून काय पुरावा पाहिजे?
तुम्ही सी एमना भेटणार?
सी एम साहेब मागच्या आठवड्यामध्ये मुंबईत फार कमी आहेत, आणि उद्या आज कॅबिनेट आहे, उद्या कदाचित मी त्यांना भेटीन.
शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही मगाशी अनुजाच्या प्रश्नाला उत्तर देताना म्हणालात की भाजपच्या मदतीनं तुमच्या पक्षावर घातलेला दरोडा आहे. याचा अर्थ असा आहे की ज्यांनी पक्ष फोडला ते सुद्धा तितकेच जबाबदार आहेत आणि ज्यांनी मदत केली ते अधिक जबाबदार आहेत, कारण तुम्ही वारंवार उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्याचा उल्लेख केलेला आहे. तुम्ही असं खात्रीनं सांगू शकता का की ज्यांनी बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये फूट पडावी यासाठी प्रयत्न केले किंवा ज्यांनी बाळासाहेबांची शिवसेना एका प्रकारे फोडली त्यांच्यासोबत म्हणजे भाजपसोबत शिवसेना हा पक्ष भविष्यात कधीही जाणार नाही, कारण बाळासाहेब ठाकरेंसाठी शिवसेना आणि शिवसैनिकांसाठी बाळासाहेब आणि पक्षचिन्ह हे दोन्ही श्वासासारखं होतं. भविष्यात तुम्हाला कधीही त्यांची गरज लागणार नाही, तुम्ही जाणार नाही असं तुम्ही खात्रीनं सांगू शकता का?
शिवसेना पक्ष हा सैनिकी पक्ष आहे. या पक्षाचे निर्णय घेण्याचे अधिकार जे आहेत ते सगळे उद्धव ठाकरेंकडे आहेत. आणि मी नेहमी सांगतो, मला काय चांगलं वाटतं किंवा मला काय वाईट वाटतं याच्यापेक्षा मला माझ्या पक्षाने दिलेला निर्णय हा माझ्यासाठी सर्वोत्तम आहे. जे बाळासाहेबांनी मला शिकवलं की एकदा निर्णय झाला, निर्णय झाला, त्याच्यावरती चर्चा करायचा अधिकार आमचा नाही आहे किंवा त्याच्यावरती मतप्रदर्शन करण्याचा अधिकार आमचा नाही आहे. आणि आजही दुसऱ्याला पहिला दोष देण्यापेक्षा आपल्या स्वतः घरातले लोक जे फुटले, पहिला दोष त्यांच्याकडे जातो. बाहेरचा काही करेल हो, त्याचं तर कामच आहे राजकारण करणं. पण ज्यांनी स्वतःच्या पक्षाशी गद्दारी केली त्यांचं त्यांचं काय, पहिला त्यांचा विषय आहे ना.
ठीक आहे.